कालच्या गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं प्रसिद्ध देव मामलेदार बँडनं शिर्डीत बाबांच्या रथयात्रेत हजेरी लावत तरुणांचे लाडके रमाभाऊंनी हजारो तरुणांना साईबाबांच्या गीतांवर तब्बल 4 ते 5 तास नाचविले. महाराष्ट्रभर देव मामलेदार बँड आणि रमाभाऊंच्या चाहत्यांचा मोठा बोलबाला असतो. रमाभाऊ आणि त्यांचे असंख्य चाहते हे महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. चाहत्यांच्या प्रेमानेच कलाकार हा मोठा होत असतो. अशाच एका चिमुकल्या चाहत्याचा प्रत्यय कालच्या सोहळ्यात दिसून आला. देव मामलेदार बँड सुरू होण्याआधीच हा 10 ते 12 वर्षाचा चिमुकला चाहता आपल्या हातात चक्क देव मामलेदार बँडच्या गाडीची अगदी हुबेहूब कागदी पुष्ठेची प्रतिकृती बनवून घेऊन आला होता आणि त्याला ती प्रतिकृती आपल्या लाडक्या रमाभाऊंच्या हाती द्यायची होती. मात्र बँडची गाडी सुरू होताच अलोट गर्दी असल्यानं चिमुकला गर्दीत अक्षरशः हरविला गेला आणि रमाभाऊंना देखील आपल्यासाठी चिमुकल्याने गाडी भेट म्हणून आणल्याचं कळलं नाही. हजारो तरुणांची गर्दी आणि बँडच्या जोरदार आवाजात हा चिमुकला दिसेनासा झाला आणि गर्दीत त्याची ती प्रतिकृती मोडून गेली असावी असा काहींनी अंदाज लावला. मात्र तब्बल 2 ते 3 तासानंतर तुडुंब गर्दीतून मार्ग काढत या चाहत्यानं नगर परिषद समोर पुन्हा गर्दीत प्रकट होत जिथे भल्या भल्यांना चालणेही मुश्किल झाले होते, तेथे इतक्या गर्दीच्या महासागरात अगदी सुस्थितीत ती प्रतिकृती पुन्हा रमाभाऊंच्या हातात पोहोच केली आणि रमाभाऊंनी सुद्धा आपल्या आगळ्या वेगळ्या चाहत्याला वरती बोलवून घेत त्याच्या समवेत फोटो काढला आणि त्या चिमुकल्या चाहत्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य तरळले.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.